नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मेथीचं वरण. त्यासाठी कढई घेतलेली आहे मी, त्यामध्ये आपण तेल घेऊया थोडंसं. यात थोडी मोहरी, मोहरी उडाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. यातच थोडासा हिंग आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा. याच फोडणीमध्ये methi धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. 5 ते 10 सेकंद झाकून ठेवूया. फोडणीमध्ये गॅस बारीक ठेवायचा आहे. यामध्येच आपण थोडी हळद, थोडं तिखट आणि मीठ पण टाकून घेणार आहोत. आणि वरण, मी मुगाच्या डाळीचं वरण घेतलेलं आहे, डाळ शिजवून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. यामध्ये पाणी जसं तुम्हाला हवं आहे टाकू शकतो. मला घट्टच करायचं होतं थोडंसं, मग पाणी मी कमी टाकलेलं आहे. आणि आता याला झाकून ठेवूया. एक वाफ आल्यानंतर बंद करूया. मेथीचं वरण तयार आहे. तुम्ही याला मेथीचं वरण तुम्ही भातासोबत सर्व करू शकता किंवा पोळीसोबत. नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.